नवापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार शिरीषकुमार नाईक यांच्याबद्दल बिनबुडाचे आरोप करून फेसबुक, व्हॉट्सअपवर बदनामीकारक व्हिडिओ व्हायरल करणाऱ्यांचा शोध घेऊन गुन्हेगारावर तात्काळ कारवाई करण्यात यावी अशी मागणी नवापूर तालुका काँग्रेसतर्फे करण्यात आली. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विरोधकांनी जाणून बुजून व्हिडिओ व्हायरल केल्याचा आरोप करण्यात आला असून कार्यकर्त्यांमध्ये संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत.
धायटे ग्रामीण विभाग व नवापूर आवाज या ग्रुपवर आमदार साहेबांच्या विरोधामध्ये जो व्हिडिओ व्हायरल झालेला आहे बदनामीकारक, त्या व्हिडिओच्या अनुषंगाने आम्ही माननीय कलेक्टर साहेब यांना यांना व एस पी साहेबांना आम्ही निवेदन दिलं आहे की तो व्हिडिओ वाय व्हायरल करणाऱ्या व्यक्तीवर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी. आणि हा जो व्हिडिओ व्हायरल केलेला आहे त्याच्यामध्ये असं आमच्या आदिवासी जे धर्मांतरित आदिवासी ख्रिश्चन झालेले आहे त्यांच्यावर गंभीर आरोप करण्यात आलेला आहे, असं की जे आदिवासी भोळे बापडे गरीब लोक आहे त्यांना धर्मांतर करण्यासाठी पैसे दिला जातो आणि त्या पैसा त्याच्यातून आमदार साहेबांना मोठं कमिशन भेटतं असं ज्या व्यक्तीने त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तरी आमच्या आदिवासी समाजाच्या वतीने आणि नवापूर तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने त्या व्यक्तीचा आम्ही जाहीर निषेध करतो.
आरोपींचा लवकरच शोध घेण्यात येईल असे आश्वासन जिल्हा प्रशासनाकडून देण्यात आले. धायटे ग्रामीण विभाग व फेसबुकवरील नवापूरचा आवाज व इतर समाज माध्यम ग्रुपवर आमदार शिरीषकुमार सुरूपसिंग नाईक यांच्या विरोधात बदनामीकारक वृत्त प्रसारित करण्यात आले आहे. यामुळे काँग्रेस पक्षाचे जिल्हा प्रभारी अध्यक्ष तथा आमदार शिरीषकुमार नाईक यांची मतदारसंघासह जिल्ह्यात व राज्यात बदनामी झाली आहे. सदर वृत्तांत गंभीर व बिनबुडाचे आरोप करण्यात आलेले आहेत. यामुळे समाजात त्यांची बदनामी होऊन कार्यकर्त्यांना मानसिक त्रास होत आहे. संबंधित व्हिडिओ सामाजिक माध्यम ग्रुपवर व्हायरल करणारी व्यक्ती कोण, त्याच्या मागील सूत्रधार कोण याची तातडीने सायबर क्राईम ब्रांचकडून चौकशी करण्यात यावी व संबंधितांवर गुन्हे दाखल करण्यात यावे अशी मागणी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष जालमसिंग गावित, ॲडव्होकेट रोशन नाईक, प्रदीप वळवी, दिनेश वळवी, दिलीप पवार, तुकाराम गावित आदींनी जिल्हाधिकारी मितल शेट्टी यांची भेट घेत निवेदनाद्वारे केली आहे.
आणि अशा एका वे समाजावर जे वक्तव्य केलेलं आहे ते वक्तव्य निंदनीय आहे आणि आमदार साहेबांवर आरोप केलेला आहे ते निराधार आहे. परत एकदा आम्ही शासनाला आणि कलेक्टर मॅ मॅडमला असं सांगू इच्छितो की सा कलेक्टर मॅडम आणि एस पी साहेबांनी या व्यक्तींवर सायबर क्राईमच्या वतीने लवकरात लवकर शोधून त्याच्यावर कडक कारवाई यावी अशी विनंती करतो.